seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण वातावरणातला बदल बघतो. पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढलेलं आहे. दक्षिण भारतातही थोड्याफार प्रमाणात पावसाळी वातावरण आहे. हा पूर्व भारतातला WDचा प्रभाव आहे. नव्याने एक WD उत्तर भारतात सरकण्याची शक्यता आहे, परंतु याचा महाराष्ट्रावर फार कमी परिणाम होतोय सध्या तरी. आपण सध्याचं वातावरण बघितलं तर केवळ बंगालच्या उपसागराच्या काही भागामध्ये आणि पूर्व भारतामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस होतोय. उत्तर भारत आणि पश्चिम भारतामध्ये याचा प्रभाव कमी झालेला आहे. आपण आता जरा मान्सूनच्या अंदाजावर कॉन्सन्ट्रेट करणार आहोत, कारण माझ्या अंदाजानुसार मान्सून सक्रिय होण्यासाठी 15 मे ते 22 मेच्या दरम्यानचा कालावधी अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्यामुळे आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये दोन्ही ठिकाणी या काळात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते. याच दरम्यान मान्सूनपूर्व पाऊस महाराष्ट्रात देखील दाखल होणार आहे. त्यामुळे वातावरणीय बदल हे 15 ते 22 मेच्या दरम्यानच होत आहेत. 8 मे ते 15 मेच्या दरम्यान जरी अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसास अनुकूल स्थिती असली तरी ती फारशी प्रभावी नाही. आपण 23 मे 2025चा जर अंदाज बघितला तर मी यापूर्वी देखील यावर माझी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. मान्सूनसाठी आवश्यक असणारे वारे हे सरळ रेषेत अरबी समुद्रात किंवा हिंदी महासागरात पोहोचत आहेत आणि त्यानंतर हे वारे वळसा घालून बंगालच्या उपसागरात पोहोचत आहेत. म्हणजे साधारणपणे ज्या पद्धतीने मान्सूनचा प्रवास महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये होत असतो, दोन्ही समुद्रांमध्ये होत असतो, त्याच्यासाठी अनुकूल वातावरण आहे. आपण बघतो 29 आणि 30, 1 मे, 2 मे आणि 3 मेपर्यंत साधारणपणे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात उष्णतेची लाट राहणार आहे. परंतु त्यानंतर या लाटेचा प्रभाव कमी होत जाणार आहे आणि तो जवळपास 8 तारखेपर्यंत कमी होईल हा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे. आणि हा GFS model असल्यामुळे GFS मॉडेलने पावसाचा अंदाज देखील दिलेला आहे. त्यामुळे यदाकदाचित त्या कारणामुळे या मॉडेलने उष्णतेची लाट कमी होण्याचा अंदाज दिला आहे. आपण एप्रिलच्या शेवटाकडे पोहोचलो आहोत आणि आता केवळ मे महिना राहिलेला आहे आणि मे महिन्याचा उत्तरार्ध हा मान्सूनच्या प्रवासाचा असतो. पूर्वार्ध हा अवकाळी पावसाचा किंवा मान्सून पूर्व पावसाचा कालावधी समजला जातो. या काळात हवामानात मोठे बदल होत असतात. त्या बदलांवर लक्ष ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. आज 29ला पूर्व भारतात अनेक राज्यांमध्ये धोधो पाऊस पडणार आहे. पूर्व भारतातील पावसाचं वातावरण आणि दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण यामध्ये एक ट्रफ निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून ही ट्रफ असण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात पुन्हा नव्याने WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. शिवाय पूर्वेकडे तयार झालेलं वातावरण हे पुन्हा भारताकडे सरकल्याचा आपल्याला भास होईल, कारण तो WDचाच एक भाग आहे. 2 तारखेला अनेक राज्यांमध्ये ढगाळ परिस्थिती, पावसाचं वातावरण असणार आहे. 3 तारखेपासून विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. जसं 4 तारखेपासून उष्णतेची लाट कमी होईल असं आपण सांगतोय आणि त्याला आधार GFS मॉडेलचाच आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता 4 तारखेपासून GFS model सांगतंय. 5 तारखेला देखील महाराष्ट्रातच नव्हे तर अनेक राज्यांमध्ये राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. 6 तारखेला देखील देशाच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. तेच वातावरण आपण महाराष्ट्रासहित 7 तारखेला देखील बघतो आणि तेच वातावरण 8 तारखेला आपण बघतो. महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज देण्यात येतो आहे. ECMWF मॉडेलने देखील पूर्व भारतात जोरदार पावसाळी परिस्थिती, केरळ कर्नाटकच्या किनारपट्टी भागात जोरदार पावसाळी परिस्थिती, अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात जोरदार पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे. हे वातावरण महाराष्ट्रात नसलं तरी पूर्व भारतात, दक्षिण भारतात 30 तारखेलाही असणार आहे. पूर्व भारताकडून याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता किंवा अगदी महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, दक्षिण कर्नाटक वगैरे भागा कर्नाटकच्या सीमावर्ती भागात महाराष्ट्रात देखील पावसाचा अंदाज 1 तारखेला वाढतोय. 2 तारखेला विदर्भात पावसाचा अंदाज आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाचा अंदाज आहे. 3 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती राहू शकते. भारतातील अनेक राज्यांमध्ये मग राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक सगळ्याच राज्यांमध्ये, पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये पावसाळी परिस्थिती असणार आहे. 5 तारखेला दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण थोडं कमी होईल, परंतु उत्तर भारतात पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणाचाही समावेश आहे. पूर्व भारतात पावसाळी वातावरण राहील. 6 तारखेला महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात पावसाचा अंदाज आहेच. गुजरातवर जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. गुजरातवरील पावसाळी परिस्थिती वाढत असल्यामुळे महाराष्ट्रातही पावसाळी परिस्थिती वाढू शकते असा अंदाज आहे. गुजरातवरील पावसाळी परिस्थिती अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम थोडा महाराष्ट्रातील हवामानावर होईल असं दिसतंय. आपल्याला माहिती आहे, अरबी समुद्रात जर पावसाळी वातावरण तयार झालं तर त्याचा परिणाम महाराष्ट्रातील वातावरणावर होईल आणि जोरदार पावसाळी परिस्थिती 9 तारखेनंतर महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. 8 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. मात्र 8 नंतर पालघर, मुंबईसह कोकण किनारपट्टीला आणि महाराष्ट्रात अंतर्गत भागात देखील पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आज विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. उद्याही विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण असू शकतं. पुण्यापासून तर अगदी कोल्हापूरपर्यंत सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 2 तारखेपासून विदर्भाकडून पावसाच्या वातावरणात जोर वाढेल. 3 तारखेलाही हा जोर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात वाढणार आहे. 4 तारखेलाही पूर्व विदर्भात याचा प्रभाव असेल. गुजरातवर तयार होत असलेलं 5 तारखेनंतरचं वातावरण उत्तर महाराष्ट्र आणि कोकणच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता निर्माण करेल. साधारणपणे असं आपण बघतो की विशाखापट्टणमकडून तयार होणारं वातावरण आणि गुजरातवरील वातावरण याचा थोडा प्रभाव महाराष्ट्रावर देखील पडण्याची शक्यता 6 तारखेला आहे. 7 तारखेला देखील नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिक, पूर्व विदर्भ, अकोला, अमरावती, अगदी लातूरपासून चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात 8 तारखेला पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे वातावरण आता बदलत जाईल आणि महाराष्ट्रात साधारणपणे मेमध्ये मान्सूनपूर्व पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. उत्तरार्धात मेच्या मान्सूनचा प्रवास टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.